साई, माऊली कुठे गेला? तिकडे आहे का? कुठे गेला होता रे?
हा?
अरे चहा प्यायचा का नाही तुला?
नाही.
चल पटकन, मम्मीने चहा ठेवलाय, केव्हाचा गार होऊन गेला असेल तो, आता गरम करून पे परत. ते काय आणलंय?
ये piano piano.
हा Piano
हा, ते रस्त्यात सापडेल होतं, पडलं होतं.
रस रस्त्यात सापडलं?
हा.
अरे बापरे,
वाजून पाहिलं का? शेल घेऊ आपण.
दाखव दाखव, पहिले दाखव मला काय ते.
खोला ते, इथून खोला, इथून.
कुठून? इथून?
चला, शेल घेतले आपण.
हा अरे टॉय piano, थांब ना, मला पाहू दे ना कस काय आहे Toy piano.
आपण खोला. Toy piano ते.
अरे लय भारी ते. हा
थांबा, आपण आता खोलू.
त्याच्यात बॅटरी टाकायची का?
हा हा.
सेल खोल बरं मला.
अरे निकल, अरे माझा हात पुरत नाही, निकल निकल घ्या आता.
वाव, काय भारी आहे.
पप्पा पप्पा आणि आता याच्यात बॉक्स वर खोला बरे.
हा इथे सेल टाकायचे ना?
हा.
एक चमचा आणतो का बारीक
मम्मी, चमचा दे ना ग.
चमचा आण.
चमचा
खूपच भारी piano, नवा कोरा piano आहे.
ये पप्पा, मी वाजून पाहिजे पप्पाच
हा खोल ना इथे, या बाई इथं याच्यामध्ये चमचा टाक. अरे दाबू नको, दाबू नको, कोपऱ्याने खोल ना त्याच्या.
असं. पप्पा बाई, हा नट खोलावा. आता खोलू का?
खोल ना.
हा पप्पा, टाका बरे शेल, उलट पालट टाकले.
हे सेल चालू आहे ना पण?
हा हा, टाका.
नक्की? मग हे बघ आता हे स्प्रिंग आहे ना, स्प्रिंगच्या बाजूने मायनस बाजू टाकायची, प्लस मायनस असते याच्यावर.
हा पप्पा, आपण कसं वाजवतो बघ, भारी भारी वाजवतो बाई.
हा चालेल चालेल. बघ पहिला सेल हा टाकला, दुसरा टाक बरं.
आता
हा ए उलटा टाकला, उलटा नाही टाकायचा, प्लस मायनस पाहून घ्यायचं त्याचं.
अरे मग
हम्म थांब, पहिले लावण्याच्या अगोदर चेक. <laughs> भारी वाजतंय, भारी वाजतंय.
<laughs> थांबा, मी वाजून पाहिजे. अरे लग जा.
थांब थांब, तोडशीन तोडशीन, ही गाई करू नको.
कसं वाजत
हम्म
<laughs>
जनगण मन वाजव आता. नाही वाजवता येत ना तुला? क्लास लावा लागेल तुला. धनी सारे माऊली, पण हा piano तुला कुठं सापडला खरं सांग.
हा? तनु तनुच्या इथं आहे ना, ते आता तिथं सापडलं मला.
हा का?
हा.
अरे नवा कोरा piano आहे, कमीत कमी तीन चारशे रुपयाचा तरी असेल माहिती का हा piano?
हा.
मग
वाजून पहा ना.
बरं आहे, चाल.
गाणं गाणं वाजून दाखवा.
आपल्याला नाही जमणार पण प्रॅक्टिस करावं लागेल आपल्याला रोज प्रॅक्टिस.
चालतंय.
ठेवून दे आता, पहिले चहा पिऊन घेऊ. दिवसभर आपण वाजतच बसू आपण. हा दे ठेव. हम्म, बस चल चल चहा प्यायला.
चल.
मम्मीला म्हणावं गरम करून दे चहा. चल.